पूजन करून चाललेले आहेत, माहेर करणे आहेत.
आमच्याकडे गौरीला या उद्या सर्वांनी.
भाज्या साफ करायला घेतल्या. आपण आलोय प्रभात संचित. हे पक्षी बघा. गुड इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आहे ना, आपण व्हिडिओचा इंट्रो करायलाच विसरतो, कारण की आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर गॅप पडला आहे, तर आपल्याला समजत पण नाही नक्की व्हिडिओ कुठून सुरुवात करायची. आणि आपल्याला सबस्क्रायबर आपलं बोलवतात व्हिडिओसाठी, म्हणून आपण जातो. किती दिवस व्हिडिओ शूट नाही केल्या. तर आज आहे ना गौरीचा ववसा घ्यायचा होता, म्हणून आपण दुपारी गेलेलो. आपल्याला पूजानी बोलवलेली. तर गौरीचा ववसा कसा घेतला आणि गौरीला कशी वाजत गाजत आपल्या घरी घेऊन आलो ना, ती या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. इकडे बघा, पोरी सगळ्या निघल्या. ववसा घ्यायचा आहे ना गौरीचा. सगळ्या पोरी जमा झाल्या बघा. आपल्याला पूजानी बोलवली. हा, ए कुठं चालल्या पण तुम्ही आता? चालल्या कुठं? चला यांच्या सोबत जाऊ. आपल्याला माहिती नाही कुठं चालले, पण जाऊ ना. उद्या गौरी पूजन आहे, गौरी पूजनाला या.
या तुम्ही आमच्याकडे या.
आ चला ना, नंतर येत आहे गणपती बाप्पा जवळ दर्शनाला. यांच्या इथं पण जाऊ आपण, पण आधी गौरीचा ववसा घेऊन चाललोय. तर कुठं जायचं ते बघू. तुला माहित आहे कुठं चालले?
जायचं ना.
नाही, याला पण नाही माहिती. इकडे बघा सगळी आल्यान. आई बाय. हे मुलारी कुठं चालले? गौराणाला चालले. बरंच वौसा आल्यान. स्वाती आहे आणि पुढे दाखवीन मी सगळ्यांना कसं वौसं मांडलेलं आहेत बघा. ही पूर्वतयारी आहे गौरींची ना. सगळ्या पोरींचा मान असतो यो, माहेरकरणींचा. माहेरकरणी आलेले आहेत, पोरी आहेत. हे बघा सगळ्या दिसतील, सगळ्यांना दाखवीन. ही दिव्या आहे, <laughs> दिव्या पण वौसा घेऊन आली. असा हा वौसा असतो. ओ चेतनाताई, कणा वगैरे घालायला घेतलाय. जागा थोडीशी साफ केली आणि तिथं समोर दिसत असेल असं कणं घातलेलं आहे. इथं पण आपला कणा घालून घेऊ आपण आणि पूजा वगैरे करून घेऊ. ही दिदी आहे,
पाणी पाणी घे.
हिचा मान आहे वौशाचा. आणि तिकडं पण पोरी आहेत, त्या पण सगळ्या माहेरकरणी आलेल्या आहेत. चला, इथं कणा घालून घेऊया. हे सूप आहे असा, काय काय त्याच्यात बघा. पात्रे कुठे ठेवल्या मग? आता या पात्र्यांचा पूजन इथं होईल. गौरी तर उद्याच येणार आहेत, पण आपण त्याच्या आधीची तयारी दाखवतो. गौरी दिसतीलच उद्या, पण या छोट्या छोट्या गौराई इथं आलेल्या आहेत त्या बघा.
तुम्ही पण या.
ही आमच्या गावाची कमानी आणि हा वडाचा झाड भरपूर मोठा आहे, पारंब्या बघू शकता. इथं कणा घातलेला आहे. दीपिका नाही आली मग? गेली दीपिका गेली. ही घे गौराई. ही सगळी हे बघा मुलारी बघा, या बघा मुलारी. इथं आता सध्या किती गौराई आहेत? 1 2 3 4 5, 5 गौराई आहेत. त्यांचं पूजन चालू आहे. ए पोरियो टाटा बाय बाय करा जरा तिकडं. त्या गौराई आहेत त्यांना सांगते. इकडं चालली मस्त आपली आता पूजा वगैरे करून घेऊ आपण. यांच्या झाल्या सगळ्यांच्या पूजा, आता त्या जातील आणि इकडं पूजा चालू आहे. आपल्या गौराईला वाजत गाजत घेऊन यायचं आहे, तो पण तुम्हाला पुढे दिसल. स्थापना तर उद्या होईल, पण आज घेऊन येतील ना, ते दाखवीन मी तुम्हाला. आताच झाली ना आरती त्यांची, आताच झाली. चला आपण आता आरती वगैरे करून घेऊया. थांबा चप्पल काढूया. ए चप्पल काढा, तरी चप्पल ना याही घातल्याच नाही, मी घातल्या.
त्याच्या होती ना, त्याच्या पेटवायचा.
इकडे बघा. हा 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 त्यांना घ्या.
ए या चला ना पुढं.
तिकडं पूजन चालू आहे आणि या पूजन करून चाललेले आहेत, माहेर करणे आहेत. टाटा बाय बाय. चला संध्याकाळी येऊ, नाही उद्या, उद्या संध्याकाळी. बाय टाटा. आता इकडे आहे, इकडे आरती चालू आहे. हे बघ स्वाती चालली, उद्या स्वातींच्या इथं जाऊ नाचाला. हे सगळं पूजन करून गेल्या. इकडे बघा इथल्या साईडला इथं आरती चालू आहे. इकडे बघा इथं नवीन नवीन वंश आलेला आहे, यांची आरती चालू आहे. तशा इथं अर्ध्या गेल्या पूजा करून, आरती वगैरे झाली, आता या नवीन आलेल्या आहेत.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया जय. चला आता दर्शन घेऊया आपण. मागडे हे आता.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुम्हाला कोटी.
घ्या सगळी पाया पडून.
पाय
काय फुटला? काय फुटला? लय जोरात आवाज आला ना.
आमच्या मॅचिंग सांग, आम्ही मॅचिंग केली.
हा, सांगितलंच नाही मी, मॅचिंग साड्या आहेत.
पात्रींच्या दिवशी मॅचिंग.
मी सांगितलं तरी ते दिसल ना व्हिडिओ मध्ये. पात्र्यांना पण मॅचिंग आहे. मग उद्या काय असणार आहे? नऊवारी. इकडे आरती चालू आहे बघा. जसं जसं टाइम भेटतं त्यांना सगळी येताना इथं म्हणजे पूजा वगैरे करताना गौरीची आरती वगैरे होते आणि परत घरी निघून जातात. आता या आपल्या छोट्या छोट्या गौराई बघा,
या छोट्या छोट्या गौराई.
यांचाच मान. हाय. चला, नारळ फोडलेला आहे आणि सगळ्यांचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता पुढे बघू काय बघायला भेटतंय, काय दाखवायला भेटतं आपल्याला. अजून पाचवी घ्या.
सात जणी झाल्या.
ही बघा, निघली सगळी. ही पुढं आणि या माग ना. सगळ्यांनाच घेते, सगळे दिसते आता लाईन मध्ये. थांबा, चला चला, मी थांबते माग. ए बोला तरी, उद्या या.
उद्या या.
हा.
उद्या या आमच्या गौरीला.
हा, या या, सगळे या आमचा नाच बघायला ना, पूजेला या. चाललो आम्ही आता.
ए, तुला जायचं नाही, पटपट जा, पटपट.
आता चला पटापट पटापट घरी.
<laughs> पूजेला या उद्या, बरोबर आहे, पूजनच आहे गौराईचा ना. हा या गणपतीला, गणपतीच्या दर्शनाला या.
सर्व लहान मुलींना मान देतात पाच पाच पावलांचा, असं सांग ना तुला.
हे सगळ्यांना द्या,
माझी पोरी, माझी लेक कुठे आहे?
सगळ्यांना पाच पाच पावला द्या, पोरीना द्या मान.
पाच पाच पावला 10 पावलं झाली.
10 झाली मोजली. इकडे बघा, ए कोण कोण घेणार आहे? तू पण घेणार आहे का? हिची पण, हिचा पण नंबर आहे.
थांबा थांबा,
चला बघू, चला कोण कोण घेते.
परत तिथे गेल्यावर घेणं होती का?
थांब थांब, कालो काय ग, सगळ्याही लाईन लावली.
गौर घ्यायसाठी पात्री लावली.
मग पात्र्या डोक्यावर घ्यायचं सगळ्यांना. हे बाई इथकुल्या इथकुल्या पोरी आहेत ना, हा सगळ्यांना घ्यायचं.
पाच पाच आम्ही लास्ट आहोत.
हे पाच पाच पावला घेणार आहेत, तर काय करतील काय माहित.
ती आता कमी काढते.
ए पाच पाच पावला करता करता घरी येईल. आता हिने घेतला,
स्वप्नाली ये इथं.
थांबा, आता कोणी घेतलाय ना तो दाखवतो मी तुम्हाला.
देव सगळ्यांचे चल.
आता कोणची बारी आहे? सगळे माग माग राहिले बघा,
थांब थांब थांब.
जास्त नाही कारण घर लगेच जवळ येईल घर आणि मग कोणाला चान्स भेटणार नाही, म्हणून थोडा थोडा पुढे पुढे जाऊन सगळ्या पोरी पात्र्या डोक्यावर घेतात, गौराई डोक्यावर. <laughs> सगळ्यांना आनंद आहे बघा.
स्वप्नाली ये पुरं तरी पण कोणतं
हे बघा आता तिची वेळ. कसं आहे, पोरींना मान भेटला पाहिजे ना म्हणून. आता कोण घेणार आहे?
घेऊ पण आता छोटा कुठे गेली?
संपले का पोरी? नाही, पोरी आहेत अजून.
म्हणजे लास्ट
मग नंतर या बायका घेणार आहेत. मला असं वाटतं घरी जाताना तुम्हाला चान्स भेटणार नाही.
आमच्याकडे पोरींची कमी नाही.
हा मला असं वाटतं पोरी तुम्हाला चान्स देणार नाही.
पोरींची कमी नाही.
हा
बघा
ही बघा, अगं ए थांब, चेहरा दाखव.
अगं अगं थांब, येऊ मागं चालली.
अगं बाई बाई, ही बघा एवढीशी आहे, हिने पण घेतलाय बघा.
मुलारी पुरुषी आलाय, मुलारी आलाय पुरुषी.
हा कुठं आहे मुलारी?
मुलारी पालाला पुरं.
हा गेला तो.
लोक सांगतात गौरी नाही सांगते पूजेला या.
ए राहू दे, गौरी पण पूजन असतं ना, गौरी पूजन असतं ना, मग बरोबर बोललाय तो.
बरोबर पूजाला या बोलला तो. पूजाची आहे ना.
ही पूजा आहे.
आमच्याकडे गौरीना या उद्या सर्वांनी.
पूजाने आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे ना. Thank you पूजा. बाबा, ही छोटी गौराई आली आता. काय करशील आता? बघा.
पिऊ गले.
पाऊस आला पाऊस. अगं बाई बाई, ही आता घरापर्यंत जाईल वाटतं. जा. पाऊस आला पाऊस. पाऊस बघू शकता. चला आता भिजाल.
शिल्पाताई नानू घेते काय?
इकडे आहेत ना सगळं मुलारी उभं राहिलेलं आहे, ते पण दाखवत आहे.
पण नाही भेटणार.
कोण डुलतय? ए घ्या घ्या घ्या, तिच्या फोटो.
नागिन डुलतय, नागिन डुलतय.
तिला घ्यायचा होता जास्त वेळ. हा, आता मोठ्यांपासून सुरुवात होणार आहे. घर आपला जवळ आलाय आणि पहिला मान यांना दिलाय ना, नंतर एक एक हलू हलू घेतील. चला पाच पावला चाला आणि त्यांच्या डोक्यावर पण द्या.
शिल्पाला तिकडं पाठवते घरी.
पोरा पलाली.
ही कसली जागा?
ए वाजवा वाजवा, अरे वाजवा, अरे वाजवा थोडस. यो पण नाही वाजवा. इकडे काहीतरी दुरुस्ती चालू आहे. चला जा तिकडं. मला वाटलं वाजवाल. इकडे बघा, ओ भारी आहे ना. चालली. आता कोणी घेतलाय? ए घ्या ग घ्या. किती गडबड आहे बघा. सगळ्यांनाच गौराई घ्यायची आहे ना. पोरी पोचल्या. ए खाली बघा. आता वाजवायला लागलं बघ. आवाज.
तन्वी ते फोटो पाठव म्हणा.
चला आपण आता घराजवळ आलोय, बघूया कोण कोण बाकी राहिले. नाही तू नाही घेतली.
आम्ही मग सासर करणार, आम्हाला एंट्री नाही.
बघितला, असं थोडा असतं. ए सासर करीना पण द्या ना चान्स. फक्त माहेर करीना चान्स दिला याई, सासर करीना चान्स देत नाही बघा. हिने परत घेतली. काय हाऊस.
बघ
इथं फोटोशूट चाललाय. चला मग आता कधी कधी भेटाल? उद्या की आता?
आता गौरव आणायला.
हा गौर आणायची आहे ना आपल्याला, मग तेव्हा पण जाऊ.
मग गौर आणायचे.
वरती नको तिला कटलं ते आता गौर झाली यायची नाही बरी.
तिथं का
जा पटकन ये जा. दे इथं.
कुठे घालायचं इथं?
या.
वरती वरती डायरेक्ट पाटावर. मम्मी ववलत घे.
चला.
ए बाबू, कुठं आहे बाबू?
भाऊच बसले असतील वरती. इकडे बघा, उद्यासाठी बिड्याची भाजी, भाज्या साफ करायला घेतल्या. म्हणजे आम्ही तिकडे गेलेलो तर आई इथे बसलेल्या. आई सगळी भाजी वगैरे साफ करून घेतलेली आहे. नाही, <laughs> आम्ही तिकडून आलो आणि आता दाखवते, मुलारी पण येतील. हे बघ, या पण आल्या. तुम्ही पण भाजी साफ करायला आल्या.
हो मग येतो घ्या.
वरती चला आधी, चला वरती, नंतर साफ करा. जाऊ मी, चला मी वरती जाते. पोरं आहेत ना, मुलारी दाखवायचं आहेत.
ए बस चा चा घेल.
चला. हा, नको नको वरती. हा, मुलारी दाखवतो चला. सगळं मुलारी कसं बसलेले आहेत बघा. हे मुलारी आहेत ना, कसं पाय केलं बघा गौरीचे भाऊ.
हा गौरीचे भाऊ हे मुलारी आहे.
तू कुठं चालली तिकडे वरती घ्यायला लागल.
तिकडे आहेत मग
आता यांचा पण मानपान होईल.
माचीस
त्यांना मानपान दिला.
कसं बसले बघा.
ते ना मोठा बल आणायला लागल ना कशी.
आताची घडी तोंडावर बोट.
सात आहेत, सात आहेत गौल दादा.
माझे नको लावू बोलतो टिकला बघ.
कोण बोलत?
यो.
पप्पी जे तिला जा ना ती वाटाण्याची काट. उदबत्ती लाव, उदबत्ती लाव.
तिथं असेल बघ.
तुझी घरा वाटाण्याची लिस्टी झाली, तिची नाही जायची.
आज तुम्हाला गौरी येण्याच्या आधी काय कार्यक्रम असतो ना तो बघायला भेटेल आपल्या व्हिडिओ मध्ये ना.
कालपासून आहे जिरलीस.
मस्त मजा.
हे मांडीवर सगळ्यांची टिकलून घे बघ, टिकलून बस देस.
गोलू पुढं बघ.
असती असती द्यावर आहे, द्यावर आहे.
सुट्ट्याच आहे. हा
पोरांना तेवढी गर्दी झाली.
मोठी माणसं तर नाही जाते. हे फोटो घ्या तुरतुरसा पोरांचा आमचे. हे अश्विनी तू फोटो घे.
गोलू पाय लांब कर.
व्हिडिओ चालू सगळ्यांची.
हा,
ए वरती बघा रे.
वरती बघा, वरती वरती
ए व्हिडिओ का बघा,
ए वरती बघा.
बघ गोलू.
ए वरती.
व्हिडिओ का बघा. अंशू इकडे बघ.
अंशुचा तोंड पारला आमच्या.
ए
ए मुलारी.
ए, नको.
चला, यांचा डेकोरेशन चालू आहे. बंटी भाऊ आहेत आणि ते सोबतीला ते आहेत भाऊ. मस्त डेकोरेशन करतील. आपण नंतर गौराई घ्यायला मंदिरात जाणार आहोत ना.
खाली ठेवतो नाही.
चला मग नंतर 7 वाजता भेटू. चल पूजा बाय.
जा घे.
पूजा बाय.
हा चल बाय, चहा घेऊन जा.
चला. अगं इकडे बघा ना, नुसतं चहा घे चहा घे. आता चहा तरी किती घेऊ, किती चहा घेऊ सांगा.
ए घे घे चहा घे. दर घे चहा घे.
घ्या घ्या घ्या.
थांबा. हे बघा.
चहा घ्या, चहा घ्या.
ए आई नको, एवढा नको, बस.
घ्या ना.
नंदा घे.
चहा घेतला आहे काय? हा बसू दे चला यांच्या जवळ जरासं.
हे देवीने तुला घे परिसर.
आपण आलोय प्रभात संचिता दर्शनाला. प्रभात काय नाही, बाबा आहेत. मस्त दर्शन घेऊया. आणि बाप्पा बघा किती मस्त. याचा काय
जीवान
येलकोट येलकोट जय मल्हार. चला दर्शन घेऊ. तुम्ही पण या दर्शनाला. यांच्या इथं आलोय आपण. <laughs> आता कधीपासून सोबतच होत्या. आपण आता ना मामांच्या इथं आलोय. गणपती बाप्पा मोरया. हे पक्षी बघा बाबा, भारी डेकोरेशन केलंय हा. दरवर्षी भारी डेकोरेशन असतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. हे बघा मामांचा डेकोरेशन म्हणजे एक नंबर. आणि आपलं देव आहेत, देवाला पण जवळच आहे. दोन मूर्त्या आहेत, मस्त आहेत बघा मूर्त्या, मस्त सजावट केली ना. काय आहेत, गरुड कसं, पण दोन आहेत, एक थांबला. मामाही केला भारी ना. मामाला सांगा हा, आवडला आम्हाला म्हणून. मस्त बघा, भारी बनवलाय ना मकर.
वर्षी
थोडासा दूर झालाय. कापूर आहे ना, कापूर जळता म्हणून जरा दूर झालाय.
लांब कर पाय.
आपली गौराई आलेली आहे.
पुरं घे पण दरवाजाने येईल.
मस्त वाजत गाजत,
पुरं घे. काय?
मस्त वाजत गाजत गौराई आपली घरात आलेली आहे.
ये
इकडे तयारी चालू आहे यांची.
पुढं. लांब कर पाय. पाय ठेव तुला तर पाय
पाय रंगवलं आणि गौरी माते गौर सोनूच्या अंगाने आले पंचम पोरीच्या अंगाने येऊ दे, बायका इकडच्या अंगाने जायचं नाही, गपरायचा इकडे बसून पुरं सर
येऊ दे. हा.
आता थोडीशी पुढे सर.
कोण पण असू दे त्यांनी गपरायचा आणि तू पोरींच्या अंगाने येऊन दे.
बस.
येईल अंगाने त्याच्या अंगाने.
मांडीवर
मांडीवर
अशी.
अशी अशी हा असा हो.
भावेश भाऊ असं कुठे पाय ठेवला कापरावर.
कोणी तशी नाही.
काय करते? तशी नाही, इकडे तोंड. हा, तशी ठेवा.
जराशी जरा.
जराशी फक्त.
बस बस जराशी थोडी.
जराशी ठेवा, पकडूनच ठेवा. मांडीवर टाका तिचे.
जिजा आरती करते.
आणि हे कापूर लाव, कापूर लाव,
गौरीची आरती करू काय?
सोनू.
कापूर लाव.
कापूर काय कापूर दे ना.
त्यातनं उचला.
हे उचल येत नाही एक.
उचला.
घे ना उचल.
असा पण
पायाजवळ पण आहे बघ ना.
हा तुझा वरचा
नाही, कापूरच नाही तिथं.
ते चिटकला आता. संपत आलाय ना.
हा, संपत आलं ना.
नारळ पण उचलता
हा.
चल गौरा माते उद्या
हा. चॅनलचं नाव सांग ना तुझे.
सगळे पंच पण पोरीच्या अंगाने,
Travel by Priyanshu.
काय काय?
Travel by Priyanshu.
बायका अंगाने यायचं नाही.
हा, याला सबस्क्राईब करा हा, त्याच्या व्हिडिओ बघा.
हा.
आम्हाला टाइम
बारकेच पुरींच्या अंगाने होते.
येऊन दे.
आपली सगळ्यांची आहे.
हे घ्या, घ्या.
हे आमची नाही, आपली आहे. काय बोलताय?
थांबा, उठू नको.
नको, आपली सगळ्यांची आहे. आता आई बसल बघ इथं.
ए थांब तशीच.
ठेवायचं नाही चांगला.
नको नको, नंतर ठेवेन मी, अजून मकर पूर्ण झाला नाही ना.
तसं पातळ करून बघू शकतो.
हा, राहू बी चल.
पाय.
हा ना, चाल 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 नीट पाटे.
चल आता जा जा देवी जवळ जा जा.
जा देवी जवळ.
जरा माग.
जा.
हा, माग घे जराशी.
बाय बाजू.
बस.
काय पर ये गौरी माझ्या अंगावर
पाय पड देवी जवळ.
अंगावर माझे.
उद्या.
डोका टेक.
बोल बोल, सगळ्या आवाज येतोय.
बोल जोरात.
ती लाव चंद्रकोरची, नंतर ती लाव.
आणि त्याच्यामध्ये ती लाव.
अर्धी घे ना ते, अर्धीच
त्याच्यात अर्धी लाव ना ताई, पहिले चंद्रकोर लाव.
येते.
चल. हॅलो.
अशी लावायची का?
हा हा, चालेल, तशी पण चालेल,
आतमध्ये
आलो आलो.
मस्त वाटतं.
अशी लावायची.
लावते ना, मस्त वाटतं.
जाऊ मी.
अशी एवढी नाही दिसत. आता काय काम?
हा हा,
आता काय काम?
तू येशील नंतर?
कलाई होता काय काम?
नको नको घराला.
एवढं, हा एवढी
नाही, काय काम आहे?
अशीच आहे बोललो.
नंतर येईल सावकाश. वहिनी अशीच चांगली दिसते.
ऊन बिऊन लावा लावा, मस्त वाटतं.
उद्या सर्वांनी आमच्याकडे गौरीनं या पाया पडायला.
हा, हिनीच आपल्याला बोलवलेली व्हिडिओ शूट साठी, तर thank you. आज नवीन काहीतरी आपल्याला व्हिडिओमध्ये
ए पप्पी घ्या ना आमच्या.
आज मस्त गौराईला आपण वाजत गाजत घरात घेऊन आलोय आणि इकडे सजावटीचं काम चालू आहे. उद्या आपली गौराई मस्त नटलेली दिसल. आणि आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि उद्या दर्शनाला या.
आणि उद्या नक्की या दर्शनाला.
या दर्शनाला. गौराई माते की
जय.
जय.